आज इथे आपल्या शिवणे परिसरामध्ये अनिताताई इंगळे व सोपान उर्फ काका चव्हाण यांनी हा होम मिनिस्टर आयोजित केलेला होता. आज दहा तारखेला इकडे झालेला आहे. जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला, जबरदस्त. रात्रीचे वाजले बारा बारा, अजूनही पब्लिक बाहेर पडतंय. तब्बल पाच तास तुफान कॉमेडी स्वरूपात कार्यक्रम झाला, मजा आली. इतकं नाचलोय की मला सुद्धा आता आठवत नाहीये की काय काय कसं कसं नाचलोय, अं, काय काय तुटलंय, <laughs> काय काय. तर अं, खरंच खूप मजा आली इथे. महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला, उत्साह होता. बक्षीस मिळो नाही मिळो काही कोणाला प्रॉब्लेम नव्हता. एन्जॉय करायला आलं होतं सगळं पब्लिक. आणि जो उद्देश होता अनिकेत दादा, तो या ठिकाणी संपन्न झाला की एन्जॉय. संसाराच्या ओझ्याखाली दबलेलं जे हे टॅलेंट आहे, ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांना कुठेतरी त्यातून बाहेर काढून एक एन्जॉयमेंट, एक रिफ्रेशमेंट द्यायची होती, जी दिली. सगळा क्राऊड खुश होता, एकदम माहोल होता क्राऊड. अगदी शेवटपर्यंत बारा वाजेपर्यंत कुणीही जागचं हल्लं नाही, घरी गेलं नाही. आणि हेच कार्यक्रमाचं यश आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे हायलाइट्स बेबी आजी, पप्पी, रास्तापेठचा हॉटेल, हा how wife. म्हणजे मला सुद्धा आठवत नाही कार्यक्रम, कारण सगळेच उखाणे एकदम भन्नाट होते. म्हणजे अक्षरशः डोक्याला मुंग्या येतील इतके डेंजर उखाणे होते. मला आठवत नाही येत आता, इतकं पाच तास कार्यक्रम पूर्ण झाला त्या त्या वेळेला. पण डो- आता शब्द सोशल मीडियात शब्द वापरणं शक्य नाही, परंतु खूप अं, मजा आली. महिला भगिनी अतिशय म्हणजे अं, बेफामपणे अगदी अं, सुटल्या होत्या. नवऱ्यांना इतकं सुंदर सुंदर नावं त्या ठेवत होत्या. बऱ्यापैकी प्राण्यांच्या उपमा होत्या, ज्यांची नावं मी आता नाही सांगू शकत, परंतु मजा आली एकदम. अं, हसून हसून अक्षरशः सगळ्यांचे फुफ्फुस मोकळे झाले असतील, गालाने पोट दुखून आलं असेल, एवढा एन्जॉय केला. पुन्हा एकदा पर्वणी आहे बारा तारखेला कोल्हेवाडी ग्रासलँड सोसायटी समोर. तरी सगळ्या माता माऊली भगिनींना विनंती आहे की आपण वेळात वेळ काढून बारा तारखेला सुद्धा कार्यक्रमाला यावं आणि वेळेत या, कारण थंडी खूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकर आलात, लवकर कार्यक्रम सुरू होईल, लवकर संपेल. त्यामुळे विनंती आहे, आपण बरोबर पाच वाजता कार्यक्रम आहे, साडेपाचच्या आत आपण येऊन स्थानापन्न व्हा, म्हणजे लगेच कार्यक्रम सुरू करता येईल. तर तेवढी काळजी घ्या की घरातली कामं जरा त्या दिवशी लवकर उरका. एन्जॉय, वर्षातला एखाद दुसरा दिवस असतो एन्जॉयचा, थोडी कामं लवकर उरका. धन्यवाद. आणि जेवढे लवकर तुम्ही याल, हजीर ते वजीर या न्यायाप्रमाणे जेवढे तुम्ही लवकर याल, लगेच तुम्हाला गेममध्ये सामील करून घेण्यात येईल. अनेक लकी ड्रॉ सुद्धा सुरुवातीपासून आपण काढणार आहोत शेवटपर्यंत, तर अ, वेळेवर या. धन्यवाद.